Hello friends, welcome back to VS blogs. तर कसे आहात सर्वजण? होप सो सगळे मजेत असाल. तर असं होतं की एकाच प्रकारची बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा येतो, मला पण येतो, सगळ्यालाच येत असेल. तर चला मग आज पाहूयात चमचमीत, चविष्ट आणि tasty बटाट्याची भाजी. इथे घेतलेले आहेत मी 4 बटाटे. तर आता आपण याची साल काढून घेणार आहोत. साल काढून घेतल्यानंतर लगेच आपल्याला याला मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करायचं आहे. तर बटाटे वगैरे कट करून झाले की लगेच आपण याला धुवून घेऊयात. तर बटाटे धुवून घेतले आहेत. आता इथे ठेवले आहे मी कढई. तर कढईमध्ये घालते 1 चमचा तेल आणि आता घालते बटाटे. तर आता बटाट्याला आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे, असं खरपूस रंग येईपर्यंत. तर छान प्रकारे आपले बटाटे भाजलेले आहेत. आता आपण याला काढून घेऊयात. तर आता आपण बनवूयात भाजीसाठी लागणारं वाटण. तर इथे घेतलं आहे मी मिक्सरचं भांडं आणि यामध्ये घालतीये एक मोठा कांदा, एक टोमॅटो, 4-5 लसणच्या पाकळ्या आणि आता याची प्युरी बनवून घेतीये. तर आता सेम त्याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि आता घालतीये मी जिरं, लसूण, कढीपत्ता. हे व्यवस्थित तळलं की आपल्याला घालायची आहे प्युरी, जी की कांदा आणि टोमॅटोची होती. या प्युरीला आपल्याला तेल सुटेपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता घालते मी मसाले. तर मसाल्यामध्ये आहे 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा सुहाना मसाला, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा अंबारीचा पावडर. तर हे सर्व मिक्स करून घेते आणि आता यामध्ये घालते आपण जे भाजून घेतलेले बटाटे होते ते. तर हे सर्व मिक्स केलंय. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी वगैरे घातलंय, आता सर्व घातलंय. आता घालायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे मीठ. तर मीठ घातल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालतीये वरतून. तर आपल्याला बटाट्याच्या भाजीतलं पाणी आटेपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर हे बघू शकता तरी वगैरे किती छान आली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आगळी वेगळी बटाट्याची भाजी? ट्राय करून नक्की पहा, आवडेल नक्कीच. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.